ह्याचं नाव आहे, ऐकून घ्या, हे बघा, ह्याचं नाव आहे SLR rifle, self loading rifle. एक एक वेळेस लोड केला की बार बार लोड करायची गरज पडत नाही, बरोबर? ह्याच्या मॅगझिनमध्ये 20 गोळ्या भरल्या जातात आणि 20 गोळ्या एक एक राऊंड करून फायर केला जातो, बरोबर? ह्याचं टार्गेट रेंज आहे 300 गज. 300 गजापर्यंतच्या दुश्मनाला आपण हिट मारू शकतो. 300 गज म्हणजे अंदाजे
मीटर, 300 मीटर.
300 गज म्हणजे 300 फूट थोडक्यात आपल्या भाषेमध्ये. ह्याचं नाव आहे pump action gun, 12 bore pump action gun. ह्याच्यामध्ये जे आहे ते गोळी दाखवा. ह्याच्यामध्ये हे राऊंड येतो. ह्या राऊंडमध्ये 120 गोल गोल लोखंडी छर्रे असतात. हे राऊंड याच्यामध्ये भरून फायर केल्यानंतर त्याचे छर्रे उडतात आणि ते छर्रे माणसाला लागून माणूस इंज्युर्ड होऊ शकतो. समजलं? ठीक आहे. ह्याचं नाव आहे INSAS rifle, 5.56 INSAS rifle, जे की आपल्या भारत देशानं तयार केलेलं आहे हे वेपन. समजलं? हे वेपन तयार केलेलं आहे. ह्याच्यामध्ये पण, याच्या मॅगझिनमध्ये पण 20 गोळ्या भरल्या जातात आणि 20 राऊंड फायर करता येतात. ऑटोमॅटिक आणि भ्रष्ट देखील फायर करता येतो. एक एक राऊंड देखील आणि ऑटोमॅटिक देखील पूर्ण मॅगझिन एका वेळेस खाली करता येते. आणि ज्यावेळेस आपल्याकडल्या गोळ्या संपतात, अम्युनिशन संपतात, त्यावेळेस हे कॅप काढून हे चाकूसारखा ह्याचा वापर करू शकतो. हे पोटामध्ये खुपसून आपण मारू शकतो.
चाकूचा पुन्हा वायर कटर कट करू शकतो.
हे हे पॉयझन पॉयझन युक्त चाकू आहे.
रेकॉर्ड आल्यानंतर.
थोडासा जरी चाकू लागला तरी जखम नीट होत नाही. ह्याचं नाव आहे AK-47. याला AKM देखील म्हणतात. समजलं? ह्याच्यामध्ये 30 गोळ्या भरल्या जातात त्याच्या मॅगझिनमध्ये आणि 30 गोळ्या ऑटोमॅटिक किंवा एक एक राऊंड करून फायर करता येतो. त्याचा टार्गेट रेंज आहे 300 मीटर पर्यंतच्या माणसाला आपण हिटपणे मारू शकतो.
चला पुढं, चला पुढं, बोला त्या पाठीमागे लेकर थांब त्यांना माहिती.
ह्याचं नाव आहे MP5. ह्याचं नाव आहे MP5. ह्या रायफलनं 500 गजापर्यंतचा माणूस आपण हिट मारू शकतो. ह्याच्यामध्ये देखील 30 गोळ्या बसतात. ऑटोमॅटिक आणि एक एक राऊंड असे दोन प्रकारे ह्याचा फायर केला जातो. समजलं?
ह्याचं नाव आहे machine gun, carbine machine 9 mm. हे जे आहे ते गल्लीगुच्ची आणि गर्दीच्या ठिकाणी जवळ असलेल्या दुश्मनला मारण्यासाठी याचा उपयोग होतो. ह्याच्यामध्ये पण 30 गोळ्या भरल्या जातात आणि 30 गोळ्या आपल्याला एक एक राऊंड किंवा बर्स्ट फायर करून मारू शकतो आपण. त्याच्यानंतर हे आहे 38 रिव्हॉल्वर, जे की पहिल्याच्या काळामध्ये होतं. आता याचं प्रॉडक्ट बंद झालं आहे. ह्याला 38 रिव्हॉल्वर म्हणतो. त्याच्यामध्ये 38 mm अम्युनिशन इस्तेमाल केला जातो. हा राऊंड याच्यामध्ये इस्तेमाल केला जातो. समजलं? ह्याच्या मॅगझिनमध्ये, याची मॅगझिन इथं आहे. ह्याच्यामध्ये अशा सहा गोळ्या आपण भरू शकतो अशा, आणि सहा गोळ्या आपण फायर करू शकतो. बसवायचं, ट्रिगर दाबायचा, फायर होऊन जाईल. त्याच्यानंतर हे पिस्टल ब्राउनिंग ऑटो पिस्टल याचं नाव आहे, म्हणजे आपल्या भाषेमध्ये पिस्तूल. ह्याचा राऊंड हा आहे. हे राऊंड आहेत. ह्याच्या मॅगझिनमध्ये 13 गोळ्या भरल्या जातात. 13 गोळ्या भरून हे मॅगझिन लावली आणि हे लोड करून आपण एक एक राऊंड ह्यानं फायर करू शकतो. 15 गजापर्यंत, 15 मीटर या 15 फूट ह्याच्या, 20 फूट ह्याच्यापर्यंत आपण फायर करू शकतो. त्याच पद्धतीनं ह्याच्यातलं वेट जरा जास्त झालं म्हणून त्याचंच मॉडिफिकेशन हे हलक्या स्वरूपातलं वेपन बनवलं गेलं.